Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण देवांसाठी वापरलेल्या फुलांपासून किंवा मग पूजेसाठी वगैरे जी फुलं आपण वापरतो त्यापासून अतिशय उपयोगी अशी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. आपण नेहमी ही फुलं वापरल्यानंतर न पाण्यात वगैरे सोडून देतो किंवा मग हार वगैरे सुद्धा आपण वापरतो देवांसाठी, देवघरासाठी, तर तो सुद्धा पाण्यात फेकून देतो किंवा मग सोडून देतो. तर असं अजिबात न करता अतिशय याची मी उपयोगी तुम्हाला अशी टिप्स सांगणार आहे. यानंतर तुम्ही कधीच हार किंवा मग फुलं वगैरे हरळी वगैरे असेल ना ती कधीच तुम्ही पाण्यात वगैरे वाहणार नाही, सोडणार नाही आणि नक्कीच या टिप्सचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे आणि तुमचे खूप सारे पैसेसुद्धा वाचणार आहे. आता गणपती वगैरे सुद्धा बसलेले आहेत, तर मग घरामध्ये आपण नेहमीच हार वगैरे आणतो, फुलं आणतो गणपती बाप्पासाठी, तर त्याची तुम्ही नक्कीच असा वापर करू शकता. कारण की पूजेनंतर किंवा मग दुसऱ्या दिवशी आपण फुले ती पाण्यामध्ये सोडतो. आता ती फुलं पाण्यामध्ये न सोडता याचा घरच्या घरीच तुम्ही खूप जास्त छान असा उपयोग करू शकता. आता फुले खूप जास्त प्रमाणात असतील तरीसुद्धा तुम्ही ही टिप्स फॉलो करू शकता किंवा मग कमी असतील तरीसुद्धा फॉलो करू शकता. तर बघा, इथे माझ्याकडे झेंडूची फुलं होती. आता त्या झेंडूची फुलं आता मी रिकामी करून घेतली आहेत, म्हणजेच त्याच्या पाकळ्या पूर्ण मोकळ्या करून घेतल्या आहेत. आता त्याऐवजी तुमच्याकडे दुसरी कोणतीही फुलं असतील ना तरीसुद्धा चालणार आहे. किंवा मग आता बाप्पासाठी आपण हरळी वगैरे सुद्धा वापरतो, ती सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर बघा, गॅसवरती एक तवा तापत ठेवला आहे. तुम्ही तवा, पॅन किंवा मग कढईसुद्धा तापत ठेवू शकता. छान असा गॅस फास्ट करायचा आहे, जास्तसुद्धा स्लो ठेवायचा नाही. आणि ही जी सगळी फुलं आहेत ना ती सगळी यावरती घालून घ्यायची आहेत. आता फास्ट गॅसवरतीच आपल्याला ही फुलं छान अशी परतून द्यायची आहेत. बघा, अगदी उपयोगी अशी टिप्स आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण की सगळ्यांच्याच घरामध्ये फुलं वगैरे बाप्पासाठी आणली जातात किंवा मग देवघरामध्ये सुद्धा आपण देवांना फुलं वगैरे वाहतो, तर नक्कीच या टिप्सचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर बघा, फुलं आता जी आहेत ना ती आपल्याला पॅनवरती छान अशी पसरून घ्यायची आहे आणि ही फुलं परतताना गॅस शक्यतो फास्टच ठेवा. स्लो गॅसवरती फुलं वगैरे परतत नाही किंवा मग कुरकुरीत अशी होत नाही, त्यामुळे फास्ट गॅसवरतीच आपल्याला ही फुले परतून घ्यायची आहेत. शक्यतो जे पातळ भांडं असेल ना, तवा किंवा पॅन वगैरे, त्यामध्येच फुलं परतून घ्या. तर बघा, अगदी कमीत कमी पाच मिनिटांमध्येच फुलं छान अशी कुरकुरीत होतात. तुम्ही इथे पाहू शकता, सुरुवातीला खूप जास्त फुलं होती, आता ती सुकून थोडीशी कमी झाली आहेत. अजूनसुद्धा ही कमी होणार आहेत. आता मी दोन मिनिटंच परतलेली आहेत, पण एकूण आपल्याला इथे एक पाच ते सहा मिनिटं फुलं परतण्यासाठी लागणार आहेत. फुलांचं जे सगळं मॉइश्चर आहे ना ते गेलं पाहिजे आणि छान कुरकुरीत फुलं आपली झाली पाहिजे. आता ही फुलं मी देवांना देवघरामध्ये वाहिलेली होती, ती फुलं इथे मी वापरलेली आहेत. जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात फुलं असतील ना तर नक्कीच त्याचासुद्धा तुम्ही असा वापर करू शकता. तर इथे बघा, फुलं छान अशी पसरून घेतलेली आहेत मी पाकळ्या आणि छान कुरकुरीत असे झालेले आहेत. बघा, अगदी पाच ते सहा मिनिटात छान असे कुरकुरीत पाकळ्या याच्या तयार होतात.
अशा पद्धतीने कुरकुरीत पाकळ्या झाल्या ना गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. तर बघा इथे आता गॅस मी बंद करून घेते आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ना ते एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो थंड झाल्यावरतीच काढा, म्हणजे अजून जास्त ह्या कुरकुरीत होतात. तर बघा खूप जास्त प्रमाणात फुलं असतील ना तर नक्कीच या फुलांचा तुम्ही असा वापर करा, किंवा मग थोड्या प्रमाणात असतील ना तरीसुद्धा नक्कीच याचा असा वापर करा. तर बघा आता दोन्ही हाताने किंवा मग एका हाताने ना छान असं कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला ही फुलं. अगदी लगेच कुस्करली जातात, कारण की आपण ही छान अशी कडक करून घेतलेली आहे. तुम्ही तव्यावरती किंवा मग गॅसवरती न भाजता उन्हामध्ये वाळूसुद्धा शकता, पण आता पावसाचं वातावरण आहे आणि ऊन वगैरे सुद्धा नाही, तर नक्कीच अशा पद्धतीने गॅसवरती म्हणजेच तव्यावरती तुम्ही ही फुलं परतून घ्या. अगदी पाच ते सहा मिनिटात छान कुरकुरीत होतात. तर बघा छान हाताने मी छान अशी कुस्करते, या फुलांमधून छान असा सुगंधसुद्धा निघत आहे. अगदी ऑर्गॅनिक अशी आपण याची गोष्ट करणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा फुलं छान अशी कुस्करून घेतली आहेत आणि चाळणीमध्ये मी टाकून घेतली आहेत. आता जो वरचा चोथा उरलेला आहे ना त्याचासुद्धा आपल्याला इथे खूप जास्त छान उपयोग होणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा अगदी अशा पद्धतीने छान वरनं कुस्करायचं आहे, म्हणजे जी बारीक पावडर आहे, जो बारीक भुगा आहे ना तो सगळा खाली पडला जातो. आता फुलं खूप जास्त कमी प्रमाणात होती ना त्यामुळे याचा इतकीच पावडर तयार झाली आहे, पण जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल ना तर त्याची जास्त पावडर तयार होईल. तर बघा छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मी गा गाईचं तूप घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप वगैरे वापरू शकता किंवा मग तूप नसेल तर त्याऐवजी डालडा वापरला तरी चालेल. आता त्यानंतर यामध्ये दोन कापूरवड्या इथे मी कुस्करून घातल्या आहेत. बघा अगदी बारीक अशा कुस्करायच्या आहेत कापराच्या वड्या आपल्याला. कापूरच्या वड्यांनी सुद्धा याचा छान असा सुगंध येतो, त्यामुळे कापूर हा नक्कीच वापरा. आता इथे माझ्याकडे ओला जो धूप असतो ना तो वापरलेला आहे मी. तुमच्याकडे जर ओला धूप नसेल तर तुम्ही चंदन पावडर वापरली ना तरीसुद्धा चालणार आहे, पण आता गणपती वगैरे बसलेले आहेत तर मग नक्कीच सगळ्यांकडे ओला धूप असेलच, त्यामुळे नक्कीच याचा असा वापर करा. तर बघा धूप, तूप आणि कापूर आपण यामध्ये छान असं कुस्करून घेतलेलं आहे.
आता याचा आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक असा धूप तयार करून घ्यायचा आहे बघा. तुम्ही एकदा अशा पद्धतीने धूप केला ना तर नक्कीच मार्केटमधून कधीच धूप वगैरे विकत आणणार नाही. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा याचा फायदाच होणार आहे. कारण की आता घरोघरी सगळ्यांकडेच गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर नक्कीच त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. ते सुद्धा बाप्पासाठी हार वगैरे आणत असतील तर दुसऱ्या दिवशी तो हार पाण्यात न टाकता त्याचा अशा पद्धतीने तुम्ही वापर करून बघा. जास्वंदीचं फूल असो किंवा मग इतर कोणतीही फुलं, हरळी, पानं असतील ना तर त्याचासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. हा धूप अजिबातच खराब वगैरे होत नाही, अगदी भरपूर दिवस असाच राहतो. आणि आपण ओला धूप असतो ना जो बाहेर विकत भेटतो तो पेटवायलासुद्धा खूप जास्त वेळ लागतो आणि पेटवला तरी तो विजलासुद्धा जातो. पण अगदी अशा पद्धतीने तुम्ही धूप बनवला ना तो अगदी एका काडी पेटीतच पेटला जातो आणि अजिबातच विजत वगैरे सुद्धा नाही. आता इथे मी पुढे तुम्हाला धूप पेटून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा आपले चार धूप झालेले आहेत तयार. अगदी ऑर्गॅनिक असे घरच्या घरी आपण छान असे धूप तयार केलेले आहेत. आणि अशा पद्धतीचं जर काही नवीन केलं ना तर तो करण्यात सुद्धा एक वेगळाच आनंदसुद्धा असतो. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेलसुद्धा, तुम्ही करूनसुद्धा बघाल ही मला शंभर टक्के खात्री आहे. तर इथे बघा आपला धूप छान पेटून झालेला आहे आणि अगदी एका गाडीमध्ये धूप छान पेटलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.